आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेची आढावा बैठक जांभळी येथे संपन्न. जांभळी येथे शिरोळ तालुक्यातील मातंग समाज बांधवांची बैठक माननीय अरुण कांबळे चिपरी यांच्या अध्यक्षतेखाली व जनकार्य संपादक रमेश बिरणगे यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी जयंती व भारतरत्न पुरस्कार मागणीकरिता व अनेक ठिकाणी मातंग समाजाला डावललं जात आहे. येथून पुढे मातंग समाज म्हणजे काय याची प्रचिती येईल असे ठणकावून अध्यक्ष यांनी सांगितले. तसेच सविस्तर चर्चा व तालुक्यातील विविध प्रश्नांवर आढावा व चर्चा करण्यात आली. यावेळी खंडू भोरे घोसरवाड, शशिकांत घाडगे अध्यक्ष जांभळी, संदीप बिरणगे तेरवाड, कुणाल कांबळे चिपरी, उमेश आवळे तेरवाड, रविकांत जगताप औरवाड, सागर बिरणगे टाकळी, उमेश शेडबाळे, अनिल लोंढे शिरोळ, ॲडव्होकेट ममतेश आवळे कुरुंदवाड, अरुण भंडारे तेरवाड, प्रमोद तिवडे उमळवाड, सचिन बिरणगे शेडशाळ, उमेश मोरे जयसिंगपूर, अर्जुन वाघमारे, बाळासाहेब गायकवाड हेरवाड, श्रीनिवास आवळे शिरोळ, संदीप बिरांजे नांदणी, तालुका महिला अध्यक्ष संगीता भस्माने चिपरी व इतर मान्यवर उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती चांगल्या उत्साहात साजरी करण्याचे ठरलं. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी राज्यव्यापी, देशव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय आज शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीने सर्व सन्मान्य पदाधिकारी, महिलाध्यक्ष असतील, ते सल्लागार असतील, सर्वांच्या मतीने हा विषय घेतलेला आहे. तसेच शिरोळ तालुका मातंग समाज संघटना ही आक्रमक आणि तळागाळातील लोकांसाठी चळवळीत काम करणारी मातंग समाज संघटना आहे. तरी या मातंग समाज संघटनेला हे राजकीय जे संस्थानिक असतील हे डावलण्याचा प्रयत्न करतात, त्यांना हे दाखवण्याचं षडयंत्र आहे. आम्हाला कुठेतरी मातंग समाजाला कमी लेखण्याचं काम केलं जातं, पण मातंग समाज संघटना ही जास्तीत जास्त लोकसंख्येनं या संघटना सर्वांना दाखवून देईल की आम्ही काय पद्धतीने काम करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुका असतील, येणाऱ्या ज्या संस्थानिकाच्या निवडणुका असतील, ज्या सहकारी संस्था असतील, त्यामध्ये मातंग समाजाला घेतल्याशिवाय काही यांचं हालचाल होणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यावी आणि येणाऱ्या या जयंतीला सर्वांनीच सहकार्य करावं आणि 1 ऑगस्टला ही जयंती मोठ्या उत्साहात ही साजरी करू. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये दोन विषय आवर्जून मांडण्यात आले. ते म्हणजे एकतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा आणि दुसरा विषय होता तो अण्णाभाऊ साठे जयंतीचा विषय होता. त्या 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठे जयंती ही पूर्ण तालुक्याच्या सर्व समाजाला घेऊन एका ठिकाणी करायची आहे आणि सगळ्यांनी त्यांना उत्स्फूर्त साथ दिला आणि सगळीच आम्ही संघटनेचे पदाधिकारी, इतर सगळे समाज बांधव आम्ही होतो, त्यामुळं सल्लागार समिती होती, त्यामुळं सगळ्यांनी यांना उत्स्फूर्त साथ दिला आणि पुढची बैठक ही थोड्याच दिवसात होईल एवढं सांगतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भीम.
जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णा. आज शिरोळ तालुका मातंग समाजाची संघटनेची बैठक जांभळी येथे चांगल्या पद्धतीनं पार पडली. आजच्या बैठकीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती चांगल्या उत्साहात साजरी करण्याचे ठरलं. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी राज्यव्यापी, देशव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय आज शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीने सर्व सन्माननीय पदाधिकारी, महिला अध्यक्ष असतील, ज्येष्ठ सल्लागार असतील, सर्वांच्या मतीने हा विषय घेतलेला आहे. तसेच शिरोळ तालुका मातंग समाज संघटना ही आक्रमक आणि तळागाळातील लोकांसाठी चळवळीत काम करणारी मातंग समाज संघटना आहे. तरी या मातंग समाज संघटनेला हे राजकीय जे संस्थानिक असतील हे डावलण्याचा प्रयत्न करतात, त्यांना हे दाखवण्याचं षडयंत्र आहे. आम्हाला कुठेतरी मातंग समाजाला कमी लेखण्याचं काम केलं जातं, पण मातंग समाज संघटना ही जास्तीत जास्त लोकसंख्येनं या संघटना सर्वांना दाखवून देईल की आम्ही काय पद्धतीनं काम करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुका असतील, येणाऱ्या ज्या संस्थानिकाच्या निवडणुका असतील, ज्या सहकारी संस्था असतील, त्यामध्ये मातंग समाजाला घेतल्याशिवाय काही यांचं हालचाल होणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यावी आणि येणाऱ्या या जयंतीला सर्वांनी सहकार्य करावं आणि 1 ऑगस्टला ही जयंती मोठ्या उत्साहात ही साजरी करू. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.